हा एक न्यायालय आणि कायद्याच्या विषय बलात्कारचं प्रकरण जे होतं बदलापूरचं ते अत्यंत गंभीर आणि महाराष्ट्राला कलंकित करणार अस्वस्थ करणार लोकभावना तीव्र होत्या आजही आहेत आरोपीला पकडलं आता अशी शंका घेतली आरोपी तो खरा होता की अजून कोणाला वाचवण्यासाठी त्याचा बळी दिला असा शंका उपस्थित काही लोकांनी केलेली आहे त्यात मला पडायचं नाही पण त्याला ज्या पद्धतीनं त्याची हत्या केली एन्काउंटर केलं तो विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय फायद्यासाठी त्याची हत्या केली का कारण जे चित्र रंगवण्यात आलं ते पूर्णपणे चुकीचं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस होते त्यांना अंधारात ठेवून हा प्रकार झाला अशी माझी माहिती पण आता त्या संदर्भात एक समिती नेमली न्यायालयानं आणि जो अहवाल आला आहे तो धक्कादायक यापूर्वीसुद्धा मुंबईसह महाराष्ट्रात देशामध्ये एन्काउंटर झालेलं आहे त्यातले नव्वद टक्के एन एन्काउंटर अशा पद्धतीनं झालेले आहेत पण बदलापूरच्या प्रकरणामध्ये अख्ख्या देशाचे लक्ष होतं आणि न्यायालयीन समितीनं त्याच्यावर ठपका ठेवलेला आहे लक्षात घ्या सरकारने एक समिती नेमली त्यांचं म्हणणं हे सगळं खोटं कुमांड रचलं आता या संदर्भात काय करायचं हे तर न्यायालयाने ठरवायचं आहे किंवा गृहमंत्र्या मुख्यमंत्र्यांनी ठरवायचं आहे म्हणून तुमची काय माहिती आमची काहीच मागणी नाही कायद्यानं आणि न्यायालयाच्या मार्गानं जे होईल ते आम्ही पाहू कोणावरही अन्याय होऊ नये बोला राऊतसाहेब एन्काउंटर झाला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असणार निकाल आलाय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असणार त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा अशी आहे की तुम्ही कोणाचा गेम ठेव सध्या गेम करण्याचं प्रकरण खूप वाढलेलं आहे गेल्या पंधरावीस दिवसामध्ये प्रत्येक जण पक्षा त्या सरकारमध्ये तीन पक्ष आहेत अगदी मंत्रिमंडळ विस्तारापासून मुख्यमंत्री पदापासून पालकमंत्री पदापर्यंत एकमेकांचे गेम सुरू आहे आणि एक दिवस मोठा गेम कोणातरी वादणार एवढं तुम्ही सांगू शकता तुम्ही कोणाला अंधारात ठेवून हा एन्काउंटर केला गेला होता त्याचा त्यावेळेला देखील देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री तर कुठेतरी हा गेला त्याच्यावरती कसं बोलणार होता स्वतः मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री परदेशात आहे महाराष्ट्रामध्ये लाखो लाखो कोटी रुपयाची गुंतवणूक त्यांना आणायची आहे गावसमोर त्याच्यामुळे त्यांना आता डिस्टर्ब करणं बरोबर नाही ते येताना दहावीस लाख कोटीची गुंतवणूक हजार कोटीची गुंतवणूक ते आणतील एन्काउंटर वगैरे लहान गोष्टी आहेत राजकीय फायद्यासाठी पोलिसांचा बळी फायद्यासाठी पोलिसांचे बळी नेहमीच घेतले जातात आता या प्रकरणात सुद्धा ज्या पोलिसांनी त्यांच्या आदेशावरून हे केलेलं आहे पोलिसांच्या बळी जाणारच आहे ना एकदा जर न्यायालयाने ठरवलं की यांच्यावर कायदेशीर कारवाई करायची तर ह्यांच्या ह्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होईल जो त्या लखम लखम भैया प्रकरणामध्ये वीस पोलीस तुरुंगवाद जलमटेप झाली या प्रकरणातसुद्धा ते होऊ शकतो अशी मला पूर्ण खात्री आहे तेवीस तारखेला शिवांचा मेळावा होणार आहे कार्यक्रम राहुल शेवाळे असं म्हणतात की काही आमदार आपले म्हणजे आपल्या पोहोचव राजकारण हा होऊ द्या ना राहुल शेवाळे काय बोलतात त्याच्यावरती राजकारण महाराष्ट्राचं ठरत नाही त्यांच्या जीवनात दुसरं आहे काय याला फोडायचं आहे त्याला विकत घ्यायचं आहे ह्याच्यावर पोटे गुन्हे दाखल करायचे आहेत ह्याच्यावरच त्यांचं जीवन पक्षाचं चालू आहे उद्या ते असंही मंत्री ट्रम्प सत्तेवरती आलेले आहेत त्यांच्या पक्षाचे पाच पंचवीस खासदार तेवीस तारखेच्या त्यांच्या मेळाव्या स त्यांच्या ती पक्षाचे तीन म्हणजे आंतरराष्ट्रीय पक्ष होईल तुमच्या पक्षातले आमदार हे संपर्कात असल्याचं पंधरा आमदार संपर्कात खासदार सहा खासदार संपर्कात आहेत असं म्हटलं नाही कमी बोलले ते पंचवीस खासदार असतील आमचे आणि पंचेचाळीस आमदार असतील ते त्यांचा आकडा चुकतो आहे शेवाळ्यांचा काहीतरी ती गडबड आहे म्हणून मी म्हणतो की भा या शिंदे गटाच्या सगळ्या लोकांनी कुंभमेळ्यात जाऊन धरणा करणं गरजेचं आहे मोदींनी त्यांची व्यवस्था केली आहे मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे त्यांनी प्रयागराजला जावं प्रयागतीर्थी बसावं फाय स्टार तंबू उभारलेले आहेत साधू महाराज आहेत त्यांच्याबरोबर बसावं शांतपणे आणि धर्माचं काम एक महिना करावं आणि मग महाराष्ट्रात द्यावं आणखी एक विषय होता की स्थगिती दिलेल्या पदांचा निर्णय मुख्यमंत्री जावं सोडून आल्यावर होईल असं म्हटलं जात आहे रायगडला भरत गोगावले आणि नाशिकला ना दादा भुसे यांना नियुक्त केला इतका हतबल मुख्यमंत्री मी पाहिला नाही बहुमत असते म्हणजे एक मंत्री प्रथमच चित्र मी महाराष्ट्रात पाहि पाहतो आहे पालकमंत्रीपदासाठी एक मंत्री जाळपोळ करतो आहे रायगड जिल्ह्यात महाडला त्याचे लोक रस्त्यावर उतरले आहेत पालकमंत्रीपदासाठी हिंसाचार घडवला जातो आहे पालकमंत्रीपदासाठी आणि हिंसाचार घडवला म्हणून पालकमंत्रीपद बदलला जातो ही गंभीर गोष्ट या महाराष्ट्राचा शरद पवार दोन प्रमुख पक्षाचे नेते भेटले महाविकास आघाडी ठणठणीत आहे काय चिंता करू नका लोकसभेला आम्ही एकत्र लढलो विधानसभेला एकत्र लढलो काही चुका झाल्या असतील त्या भविष्यात दुरुस्त करू आमच्यामध्ये संवाद राहिला पाहिजे तो संवाद सुरू झालेला आहे आणि हे एक सकारात्मक लक्षात मी आपल्याला वारंवार सांगितले महाविकास आघाडी निर्माण झाली विधानसभेसाठी आणि इंडिया आघाडी निर्माण झाली लोकसभेसाठी स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी अशी कोणती आघाडी अद्याप निर्माण झालेली नाही एवढंच मी सांगू शकतो तो शिंदे के मामले को लेकर जिस प्रकार के समिति तो तो ने बयान बात ऐसी है, है ये इनकाउंटर फेक था ये इनकाउंटर पूरी तरह से झूठा था विधानसभा तो चुनाव में फायदा पहुंचाने के लिए इनकाउंटर किया ये कि आप अब सामने आया है जो कमीशन राज्य सरकार उनकी है अपॉइंट किया था ये उनकी जांच है तो अब क्या करेंगे मुख्यमंत्री रिजाइन करेंगे या उस वक्त के मुख्यमंत्री अपने पद से इस्तीफा देगी ये कानून हाथ में लेकर अपने फायदे के लिए पुलिस फोर्स का इस्तेमाल करना ये इस देश में ये बढ़ गया है और ये ठीक नहीं है